Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध पंचायत अभियान प्रभावीपणे राबविण्याचा पंचायत समिती प्रशासनाचा संकल्प अंतर्गत ग्रामपंचायत मंगी येथे ग्रामसभा संपन्न. सतरा सप्टेंबरपासून राज्यभरात मुख्यमंत्री ग्रामसमृद्ध पंचायत राज अभियान सुरू होत आहे. सदरील अभियानाची राळेगाव तालुक्यामध्ये पूर्ण ताकदीने अंमलबजावणी करण्याचा संकल्प पंचायत समिती प्रशासनाने केला आहे. सदरील अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर ते डिसेंबर एकतीस हा राहणार असून याची सुरुवात सतरा सप्टेंबर रोजीच्या ग्रामसभेतून होणार आहे. राळेगाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये सतरा सप्टेंबर रोजी ग्रामसभा आयोजित केलेल्या असून ग्रामपंचायत मंगी येथे ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेत मंगी गावातील ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच सर्व नागरिकाच्या उपस्थितीत ग्रामसभा संपन्न झाली. या अभियानात वैयक्तिक व सार्वजनिक विकास योजनेवर, ग्राम स्वच्छतेवर भर दिला गेला. या अभियानात पर्यावरण पूरक विकास करून गावाचा पर्यावरणदृष्ट्या संतुलित कसे होतील यासाठी प्रयत्न केला गेला आहे. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.